नाईन न्यूजमध्ये मी आमिर मोहोळकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अकलूज नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि आपण त्याच अनुषंगाने अकलूजमधील जनतेची काही मतं आजमावण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच अनुषंगाने आज आपण काही जनतेशी संवाद साधणार आहोत. आपण मागे पाहू शकता, दुचाकी वाहन दुरुस्त करणारे काही मिस्त्री लोक इथं बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, भाई, अकलूज अकलूज नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे, काय वाटतंय तुम्हाला, काय घडल, काय होईल?
जी जी बोले. बर. आता अकलूज नगरपालिकेचं जे इलेक्शन लागणार आहे तर शंभर टक्के त्याच्यात मोहिते पाटील गट शंभर टक्के विजयी होईल.
हां, मोहिते पाटील गट तुम्ही म्हटला म- म्हणताय, पण डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांचा सुद्धा या निवडणुकीत काल प्रवेश झालेला आहे.
हं. बर बर.
त्यांच्या जनसेवा संघटनेने राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे उमेदवार त्यांचे आज जाहीर करणार असं उत्तर दिलेलं आहे काल.
बर बर.
तर तो सुद्धा मोहिते पाटील गट अकलूजच्या निवडणुकीत असणार आहे.
बर.
नेमकं तुम्हाला सांगायचंय काय, थोडं सविस्तर बोला.
शिवरत्न बंगला जे विजयदादा असतील, बादादा असतील, भैयासाहेब असतील, अ, परत अ, अण्णासाहेब असतील, शिवबाबा असतील, अ, हे ह्यांचा जे गट उभा राहील ते शंभर टक्के विजय होईल.
पण या दोन्हींच्या दरम्यान भारतीय जनता पार्टीने जोर लावलेला दिसत आहे, काय होईल?
बर. भारतीय जनता पार्टीचं तुम्ही तर आता काम बघताय सगळ्या देशात, त्यामुळं अवघड आहे. भारतीय जनता पार्टीचं अवघड आहे. अकलूजमध्ये तर त्यांचं मला असं वाटतंय की खातंही खुलणार नाही.
काल बिहारमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आलेलं आहे, तिथला काय इफेक्ट होईल का या निवडणुकीवर?
नाही.
काय अंदाज सांगायचा आहे, मोहिते पाटील फिक्स.
कोणचे मोहिते पाटील फिक्स आहे?
आपलं शिवरत्न बंगल्यावरचे शिवबाबा असोत, धैर्यशीलबाई असोत, विजयदादा असोत.
शिवरत्नवाले मोहिते, धवलसिंह मोहिते पाटीलचा त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा काय इफेक्ट होईल का?
नाही, मला तर नाही वाटत होईल म्हणून.
नाही होणार.
कारण अं, जे मोहिते पाटील आहेत त्यांचं काम चांगलं आहे. मग अं, ते शिक्षणाच्या बाबतीत असो किंवा गावाचा विकास असो, सगळ्याच गोष्टी असो.
भारतीय जनता पार्टी त्यांनी सुद्धा जोर लावलेला आहे.
काय त्यांचा जोर काय नाही, नुसतं ते आपलं असंच मोकळ्यात चाललेलं आहे. खरा म्हणजे मोहिते पाटीलच, दुसरं कोण नाही.
मोकळ्यात काय चाललेलं आहे त्यांचं?
मोकळ्यात नुसते आपले हवा उग हे दहशत आहे ना, असं आहे आणि तसं आहे. इथं तुम्ही आता गावात फिरा आणि अजून तुम्ही माणसांना भेटा, कोण तुम्हाला सांगतं की दहशत आहे, असं आहे, तसं आहे, ते तुम्हाला कळेल.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे,
बर.
भारतीय जनता पार्टी शिवरत्न मोहिते पाटील गट यांनी जोर लावलेला दिसत आहे. या निवडणुकीत नेमकं काय घडेल असं तुम्हाला वाटतं?
अ, आता तर चालू वातावरणानुसार माझी तर इच्छा वैयक्तिक आहे की जे मोहिते पाटील, आम्ही मोहिते पाटील प्रेमी आहे. मी मोहिते पाटील म्हणजे आमचे राजा आहे, आम्ही त्यांची प्रजा आहे. पहिल्यापासून आम्ही मोहिते पाटील प्रेमी आहे. मी डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांचा कार्यकर्ता आहे. तर जसं वर उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे जसे भाऊभाऊ एकत्र झाले, तशी माझी बी एक इच्छा की इथं एक दोन्ही भावाने एकत्र होऊन आता काल जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट, त्या गटामध्ये मध्ये आई मासाहेब असेल, वहिनीसाहेब असेल किंवा दादा असेल, त्यांनी प्रवेश केलेला आहे. तर त्या अनुषंगाने माझी अशी इच्छा आहे की राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तुतारी हे दोघांनी मिळून लढलं तर चांगलं होईल.
ते दोघं एकत्र येऊन लढतील असं तुम्हाला वाटतंय?
हो, आम्हाला जर मनासारख्या जागा दिल्या तर आम्ही नक्की निवडून येऊ.
पण डॉक्टर धवलसिंह यांच्या गटाने सव्वीस निव नगरसेवकांच्या जागा न जाहीर केलेल्या आहेत आणि नगराध्यक्षपदाची उमेदवारसुद्धा त्यांनी जाहीर केलेली आहे. मग काय घडेल
बघू ना आता काय चर्चा होईल ना, आज उद्या दोन दिवसाची काय ते चर्चा होईल.
अशी तुम्हाला वाटते शक्यता?
माझी तर इच्छा आहे. ते आता बाकीचं काय होते, दोन्ही भावाचा निर्णय आहे. शेवटी दोन्ही भाव निर्णय, दोघांचं बोलणं होईल, निर्णय घेतील काय असेल.
येईल कसं घडल, कोणाची सत्ता येईल, कोणाचे नगरसेवक जास्त येईल, काय वाटतंय तुम्हाला?
आम्ही अ, शंकरराव मोहिते पाटील यांचे तीन पिढ्या आम्ही त्यांचे समर्थक आहोत. अ, माजी मुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील आणि त्यांचे आता जे काय वंशज आहेत त्यांच्या पाठीमागं आम्ही चोवीस तास आहे आणि इथून पुढच्या आमच्या तीन पिढ्या त्यांच्याच मागं राहणार आहेत. त्यांनी एखाद्या दगडाला शेंदूर जर फसला तर त्यांचे आम्ही समर्थक राहू.
ह्याचं कारण काय सांगू शकाल तुम्ही?
आत्तापर्यंत त्यांनी आमचे बरेच कामं केलेत आणि आमचे सुखसोयी अकलूजमधल्या जे आहेत, रस्ते म्हणा, पाणी म्हणा, लाईट म्हणा, हे सर्व त्यांनी केलेलं आहे. आणि आत्ता जरी आम्ही निम्या रस्ते जरी त्यांना हाक मारली तर ते आमच्यासाठी येतात आणि त्यांच्याकडे जातीवादी काय नाही. भाजपचं काय सांगू शकत नाही मी, पण आम्ही ते भाजपमध्ये गेलं तर आम्ही भाजपला मत करू, ते राष्ट्रवादीत गेलं तर आम्ही राष्ट्रवादीला मत करू.
त्यांनी भाजपमध्ये गेले होते, ग- गेले तर भा भाजपला मत करू आणि ते राष्ट्रवादी तुतारीमध्ये गेले तरी ते तुम्ही त्यांना मत मतदान करणार आहे.
हो हो,
याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे?
त्यांचं कार्य मोठं आहे हो. त्यांचं आता चौथी पिढी आहे, त्यांचं कार्यच चांगलं आहे आणि सर्वांना धरून आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई तसलं काय पाहत नाहीत ते.
त्यांनी सर्व जाती धर्मांना नोकरी दिली आहेत, त्यांची कामं केले आहेत आणि आत्तापर्यंत अकलूजमध्ये सुखसोयी दिसतात ते त्यांच्यामुळेच आहे.
म्हणजे मूलभूत मूलभूत सुविधा त्यांच्या प्रथम प्राधान्य.
हो हो.
तुमचं मत काय आहे?
बघितलं तर आता कसं आहे, अकलूज नगर परिषद आता इलेक्शन चालू झालं आहे, तर आता सर्वसामान्य म्हणलं तर अकलूजमध्ये कसं आहे, मोहिते पाटील घराणं स प्रत्येक वेळी सगळ्याला मदत करत आलेलं आहे. त्यांनी कारखाना उभा केला, सग सग सर्वांना का क काम भेटलं, शिक्षण संस्था उभा केल्या. आज त्यांच्या शिक्षण संस्थेत लोक कामाला आहेत, तिथनं शिक्षण घेतलं आणि तीच आता विरोध उभा राहिली ती. मग तीच म्हणते ती की मोहिते पाटलांनी काम केलं. अरे तुम्हीच त्या शाळेत शिकलाय मोहिते पाटलाच्या, आणि त्यांनाच म्हणताय की मोहिते पाटलांनी काय केलं. हे कुठंतरी मुद्दा त्यांनी लक्षात घेतला पाहिजे. त्यांचं कार्य मोठं आहे, त्यांनी रस्ते म्हणा, गावातल्या कामं, पाण्याची सुविधा ही सग सर्व केलेली आहे त्यांनी.
विरोधकांनी पण जोर लावलेला आहे, विरोधकांचं प्रस्थ वाढ वाढतंय असं तुम्हाला वाटत नाही का?
कसं आहे वाटायचं का आता त्यांना ते निकाल लागल्यावर त्यांना कळेल. किती बी वा वाटलं ना त्यांना जोर लावला तरी शेवटी त्यांचं जे आहे, त्यांचं जे विजयदादांनी काम केलेलं आहे पहिलं, ती लोकं त्यांना अजून बी ओळखते ती काय काम केले काय नाही. विदादानी म्हणा, बादानी म्हणा, शिवबाबांनी म्हणा, आता नवीन साईराजे यांनी बी काम चालू केलेलं आहे. त्यामुळे ह्यांचं काम चांगलं आहे, काम बोलतं आहे आणि सगळ्याला माहीत आहे काम कसं आहे काय आहे.
मोहिते पाटील पॅनल हा येणारा विजय होणार आहे, खात्री आहे मला अशी.
मोहिते पाटील पॅनल, पण भारतीय जनता पार्टीचं काय?
हां हां. भारतीय जनता पार्टीच काय नाही, त्यांचे सीटं लागते दोन चार, पण हे मोहिते पाटील पॅनलला भरपूर सीटं लागून येणार निवडून.
भारतीय जनता पार्टीची दोन चार सीटं लागतील, कुठे कुठे लागतील असं तुमचा अंदाज आहे?
हां हां. पाच नंबरमध्ये लागते ना.
पाच नंबर मध्ये भारतीय जनता पार्टीचं काय होईल अकलूज नगर परिषद निवडणुकीत?
काय शेवटी मोहिते पाटीलच काय आपले.
मोहिते पाटील कोणचे मोहिते पाटील? कारण काल डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटात प्रवेश केलेला आहे.
इकडं धैर्यशील भैया वगैरे आपले सगळे जे आहेत त्यांनी शिवरत्न कंस्ट्रक्शन.
शिवरत्न शिवरत्न भारतीय जनता पार्टीने जोर लावलाय की
हा नाही, त्यांचं कार्य जास्त आहे ना
कुणाचं कार्य जास्त
मोहिते पाटलांचं आपल्या.
चांगला आहे?
हा मग.
जास्त
याच्यामध्ये अं, मोहिते पाटील गटाची सत्ता शंभर टक्के येणार.
मोहिते पाटील गटाची सत्ता येणार असं तुम्ही म्हटलेलं आहे, पण कालच डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटात प्रवेश केलेला आहे.
हां,
सविस्तर बोला, भारतीय जनता पार्टीने बी अकलूजच्या नगर परिषद निवडणुकीत जोर लावलेला दिसत आहे.
आता शिवरत्न बंगला म्हणजे अं, विजयसिंह मोहिते पाटील अकलूजच्या विकासामध्ये यांचं अं, खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. अकलूज म्हणलं तर विजयसिंह मोहिते पाटलांच्या शिवाय ते अपूर्ण आहे. अकलूजचं नाव म विजय विजय ज्यावेळेस ग्राम ग्रामविकास मंत्री होते, त्याच्यानंतर बांधकाम होते, त्यावेळेस अकलूजचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळं अकलूजचा जर विकास जर पाय करायचा असेल तर विजयसिंह मोहिते पाटील यांच्याशिवाय पर्याय नाही.
या निवडणुकीत सव्वीस नगरसेवक आपलं नशीब आजमावण्याचा प्रयत्न करणार आहेत.
हां,
प्रत्येक प्रभागातनं.
हो.
तर किती नगरसेवक कुठल्या कुठल्या पक्षाची कसे आणि कुठून निवडून येतील असा तुमचा अंदाज आहे?
आता याच्यामध्ये सव्वीसचे सव्वीस नगरसेवक आहे ना विजयसिंह मोहिते पाटील गटाचे येणार.
सव्वीस नगरसेवक.
हो, आणि सात सत्तावीसवा न नगराध्यक्ष पण विजयसिंह मोहिते पाटील गटाचा येणार.
आपल्याबरोबर बोलण्यासाठी इथं सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. अकलूजची आमच्या नगर परिषदची निवडणूक सुरू आहे. तुम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून स सबंध माळशिरस तालुक्यात सोलापूर जिल्ह्यात प्रसिद्ध आहात. आमच्या अकलूजची नगर परिषदेची निवडणूक कशी पार प पारदर्शक पडेल पार पडेल असं आमचा प्रश्न आहे. तुम्हाला काय सांगाल?
अकलूज नगर परिषदेची निवडणूक लोकशाही मार्गाने पार पडली पाहिजे.
म्हणजे नेमकं काय घडलं पाहिजे
म्हणजे नेमकं सांगतो तुम्हाला, आता कालच बिहारचा निकाल झाला आणि बिहारच्या निवडणुकीच्या निकालामध्ये एक कोटी आठ लाख मतं ज्या पक्षाला पडली त्या पक्षाची पंचवीस सीटं निवडून आली आणि ज्या पक्षाला शहाण्णव लाख मतं पडली म्हणजे त्या पक्षापेक्षा बारा लाख मतं कमी पडली त्या पक्षाची एक्क्याण्णव आमदार निवडून आली. अशा पद्धतीची जर निवडणूक होत असेल तर अकलूजला पारदर्शक निवडणूक म्हणणार नाही किंवा होणार नाही. लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर निवडणूक ही पारदर्शक झाली पाहिजे, त्याच्यामध्ये मशीन मॅनेज नाही झाली पाहिजे, ई व्ही एम मॅनेज नाही केली पाहिजे. तर आणि तरच या अकलूज नगर परिषदेमध्ये ज्या भाजपाने एवढा मोठा फुगा फुगवलाय, एवढा मोठा बोलबाला केलाय, त्या भाजपचा भोपळा सुद्धा फुटणार नाही अकलूज महानगरपालिकेमध्ये, अकलूज नगरपालिकेमध्ये, असं माझं ठाम मत आहे.
असं तुम्हाला?
आणि जर तुम्ही बिहारसारखं केलं तर अकलूजची सत्तावीसच्या सत्तावीस सगळी सीटं भाजपची लागतील.